कांद्यामध्ये 20 ते 25 मेट्रिक टन उत्पादन
तर ती रब्बी हंगामामध्ये शक्य आहे.
पुनर्लागवड केलेला कांदा पण करतात काही शेतकरी, काही शेतकरी डायरेक्ट पेरणी करून कांदा करतात.
कमर्शियलायझेशन जोपर्यंत झालं नव्हतं तोपर्यंत 100% शेतकरी हे रोपवाटिका तयार करत होते आणि त्याची पुनर्लागवड करत होते. 40, 45, 50 mm पर्यंतचा कांदा बाजारात चालतो आणि तो कांदा मिळवायचा असेल एकसारख्या आकाराचा तर आपल्याला पुनर्लागवड हा पर्याय सगळ्यात चांगला. तुम्ही जी रोपं निवडताय तर ती किती गुणवत्तेची किंवा किती चांगल्या ठिकाणाहून आणताय तर त्यावर तुमचं पुढचं उत्पादन एक एकरला आपण 2 किलोच बियाणं लागवड केली पाहिजे. आणि गादी वाफ्यावर रोपं लावत असताना 5 सेंटीमीटर अंतर ठेवून रेषा पाडायच्या आणि जशी रांगोळी टाकतो त्या पद्धतीने आपल्याला ते बी टाकायचं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Agrostar ॲग्रो डॉक्टर अतुल टेमगिरे आणि माझ्यासोबत आहेत तेजस कोल्हे. आज आपण कांदा पिकाविषयी माहिती घेणार आहोत. तेजस सर, महाराष्ट्रामध्ये सर्वदूर म्हणजे कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणात होते, जसे की पुणे असेल, नाशिक असेल, नगर असेल, सातारा असेल, सांगली ह्या एरियामध्ये कांदा मोठ्या प्रमाणात घेतला जातो. तर असं काही शेतकरी म्हणतात की कांद्यामध्ये 20 ते 25 मेट्रिक टन उत्पादन घेणं शक्य आहे, तर तुमचं याविषयी काय मत असेल?
नाही, निश्चितच अतुल सर, कांदा उत्पादन घेत असताना शेतकऱ्यांना खास करून जो रब्बी हंगामातला कांदा आहे तर त्याचं उत्पादन अगदी 25-30 टनापर्यंत जातं. त्यासाठी खूप बारकाईने नियोजन करावं लागतं. खर्चात फार मोठी वाढ होत नाही, परंतु जे काही कांदा उत्पादन करत असताना आपण ज्या गोष्टी करत असतो तर त्यांचा व्यवस्थित जर आपण मेळ साधला तर निश्चितच आपल्याला उत्पादन 25-30 टन मिळायला पाहिजे. परंतु ते खरीप हंगामातल्या कांद्याला शक्य नाही, ते रब्बी हंगामातल्याच कांद्याला शक्य.
बरं, म्हणजे 25 मेट्रिक टन आपण शक्य आहे, म्हणजे कांदा उत्पादन घेऊ शकतो.
करू शकतो.
बरं बरं, मग आता हे कांदा उत्पादन 25 मेट्रिक टन घेण्यासाठी म्हणजे हंगाम वगैरे कोणता असला पाहिजे, म्हणजे याची काय अट आहे का, म्हणजे कसं?
नक्कीच कांदा पिकाचं जे उत्पादन आहे तर ते महाराष्ट्राचा विचार केला तर साधारणपणे 4 हंगामामध्ये होतं. तर त्यातले पहिले जे दोन हंगाम आहेत तर एक तो खरीपचा हंगाम आणि दुसरा आहे तो उशिराचा खरीपचा हंगाम. खरीपच्या हंगामाचं कांद्याचं बियाणं किंवा जी नर्सरी तर ती साधारणपणे मे महिन्यात वगैरे टाकली जाते आणि त्याची पुनर्लागवड ही जून जुलैमध्ये केली जाते. त्यानंतर उशिराचा जो खरीपचा कांदा आहे तर जिथं पावसाचं प्रमाण कमी आहे किंवा उशिराचा पाऊस येतो तर अशा ठिकाणी जून किंवा जुलैमध्ये त्याची नर्सरी टाकली जाते आणि ऑगस्ट सप्टेंबरमध्ये त्याची पुनर्लागवड केली जाते, जी की आत्ता पुनर्लागवड चालू असेल. त्यानंतर जो दुसरे जे दोन मुख्य हंगाम आहेत तर ते रब्बी हंगाम आणि थोडासा एक उन्हाळ्याचा हंगाम. तर रब्बी हंगामाचा जो कांद्याची नर्सरी आहे तर ती ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यापासून पुढं चालू होते आणि सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, फार फार तर डिसेंबरपर्यंत त्याची पुनर्लागवड करू शकतो. आणि त्या कांद्याचं उत्पादन सर्वाधिक येतं. त्या कांद्याला लागणारा कालावधी खूप मोठा असतो. त्या कांद्यासाठी जे नियोजन करायचे तर तेही आपल्याला खूप बारकाईने आणि व्यवस्थित करायला लागतं. त्यानंतर जो चौथा हंगाम मी बोलत होतो की जो रब्बीमधला उशिराचा किंवा ज्याला आपण उन्हाळी पण म्हणू शकतो, तर उन्हाळी कांद्यामध्ये असं आहे की तुमची लागवड ही जानेवारी फेब्रुवारीपर्यंत असली तरी चालेल, परंतु त्या कांद्याचं उत्पादन तुलनेने कमी आणि त्याची टिकवण क्षमताही त्या तुलनेने कमी असते. तर अशा पद्धतीने या 4 हंगामामध्ये कांद्याचं उत्पादन घेतलं जातं आणि जे आपण 25-30 टनाची जी अपेक्षा करतोय तर ती रब्बी हंगामामध्ये शक्य आहे, ज्याची आत्ता तुम्ही बियाणं खरेदी करायचं आणि सप्टेंबर महिना किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये त्याची नर्सरी आपल्याला बनवायची.
तेजस सर, आता तुम्ही म्हणजे 4 हंगामाबद्दल माहिती तर दिलीत, परंतु कांद्यामध्ये आपण ऐकतो की म्हणजे पुनर्लागवड केलेला कांदा पण करतात काही शेतकरी, काही शेतकरी डायरेक्ट पेरणी करून कांदा करतात. तुमचं यामध्ये काय मत आहे, कुठल्या प्रकारे आपण शेतकऱ्यांनी लागवड करणं गरजेचं आहे?
नक्कीच कांदा ज्यावेळेस कांदा पिकाचं म्हणजे ज्याला आपण म्हणतो कमर्शियलायझेशन जोपर्यंत झालं नव्हतं तोपर्यंत 100% शेतकरी हे रोपवाटिका तयार करत होते आणि त्याची पुनर्लागवड करत होते. रोपवाटिका आणि पुनर्लागवड यामध्ये फरक असा आहे की रोपवाटिका तयार करण्यासाठी एक साधारण 45 दिवसाचा कालावधी लागतो.
कालावधी
खरीप हंगामात कदाचित तो 40 दिवसापर्यंतही असू शकतो, रब्बी हंगामात 45 दिवसाचा लागतो. आणि रोपवाटिका तयार केल्यानंतर पुनर्लागवडीसाठी जी मजुरी लागते तर ती थोडीशी जास्त लागते. म्हणजे सरासरी एक मजूर दिवसाला 2-2.5 गुंठेच कांदा पुनर्लागवड करू शकतो. मग त्यामुळे ती जी मजुरी वाचण्यासाठी म्हणून शेतकरी डायरेक्ट पेरणीच्या कांद्याकडे वळाले. आता शास्त्रशुद्ध पद्धतीने जर विचार केला तर पुनर्लागवडीच्या कांद्याचं उत्पादन निश्चितच जास्त निघेल, पुनर्लागवडीच्या कांद्याला थोडासा खर्च जास्त निघेल, परंतु आपल्याला एकसारखा आणि एकाच आकाराचा म्हणजे ज्याला आपण म्हणतो बाजारात 35 mm पेक्षा पुढचा 40, 45, 50 mm पर्यंतचा कांदा बाजारात चालतो आणि तो कांदा मिळवायचा असेल एकसारख्या आकाराचा तर आपल्याला पुनर्लागवड हा पर्याय सगळ्यात चांगला. आता जे खरीपमध्ये लागवड करतात तर त्यातील बहुतांशी शेतकरी हे डायरेक्ट पेरणी करतात. आता पेरणीचे यंत्र खूप चांगले आलेत. पेरणीमध्ये अट एवढीच आहे की आपलं बियाण्याचा किंवा जो सीड रेट आहे किंवा ज्याला आपण प्लांट पॉप्युलेशन म्हणतो तर ती रोपांची संख्या ही नियंत्रित राखणं हे डायरेक्ट पेरणीमध्ये थोडंसं अवघड जातं आणि ते जर करू शकलो नवीन यंत्राच्या मदतीने किंवा पेरणी यंत्राच्या साहाय्याने तर आपल्याला तिथे फायदा होऊ शकतो. जो आपला नर्सरीतला साधारण एक महिना सव्वा महिन्याचा जो टाईम आहे तर तो कालावधी वाचतो.
कालावधी आहे तो कमी कमी होतो, बरोबर.
तो वाचल्यानंतर आपल्याला जे उत्पादन निघणार आहे ते भले थोडं कमी असेल परंतु होणारा खर्च आणि होणारी मेहनत ही वाचली जाते. त्यामुळे रब्बी कांदा वगळून जो आपला खरीपमधला किंवा उशिराचा खरीपचा कांदा आहे तर तो आपण डायरेक्ट पेरणीद्वारे करू शकतो. त्याला साधारणपणे आपण पेरणी करत असताना 4 किलोपेक्षा जास्त बियाणं वापरलं नाही पाहिजे. म्हणजे नियमाने 2 किलोमध्येच आपल्याला पूर्ण करायचे, परंतु पेरणी यंत्रात ते शक्य होत नाही. तर ते 4 किलोच्या पेक्षा जितकं कमी बियाणं वापरू तितकं आपल्याला कांद्याची संख्या नियंत्रित राहील आणि उत्पादन चांगले. पुनर्लागवड जर करायची असेल तर आपल्याला नर्सरी बनवणं आणि नर्सरीचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे, जिथं आपल्याला 2 किलोपर्यंत बियाणं पुरतं आणि बियाण्यावरचा खर्च कमी होतो, परंतु बाकीचे मशागत थोडीशी वाढते.
परंतु म्हणजे आता आपण 25 टन मेट्रिक टनाची जी चर्चा करतोय त्यासाठी माझं मत म्हणजे तुमच्या मते काय पुनर्लागवड करणं गरजेचं आहे की
निश्चितच पुनर्लागवड योग्य पद्धत आहे.
ओके, म्हणजे ते आपल्या शेतकऱ्यांसाठी ती महत्त्वाचं आहे की पुनर्लागवड केलेल्या कांद्याचं उत्पादन आपण 25 मेट्रिक टनापर्यंत घेऊ शकतो.
हो, निश्चितच जास्त आहे. गुणवत्ता आणि त्याचं उत्पादन दोन्ही गोष्टी, या दोन्ही गोष्टींचा विचार केला तर पुनर्लागवड कधीही चांगलं.
ओके. आणि तेजस सर, कसं आहे, आता आपण लागवडीचं कुठल्या पद्धतीने करणं गरजेचं आहे हे पाहिलं, तर आता मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी उपलब्ध आहेत. तर जी काय तुम्ही हंगाम सांगितल्या, तर कुठल्या कुठल्या हंगामामध्ये कोणकोणती व्हरायटी म्हणजे लागवड केली पाहिजे?
बहुतांशी शेतकऱ्यांचं मत असं असतं की ही व्हरायटी लावली तरच उत्पादन जास्त येईल किंवा ती व्हरायटी लावली तरच उत्पादन जास्त येईल. बऱ्याच वेळा दुकानदार पण अशा पद्धतीचे सांगत असतात, काही कंपनीवाले तेही क्लेम करत असतात की आमच्या व्हरायटीचं उत्पादन जास्त आहे. तर आता याच्यात व्हरायटीपेक्षा एक सेगमेंट असतो किंवा जो प्रकार म्हणतो आपण, तर त्याचा विचार आपण केला पाहिजे. जसं की एक प्रकार आहे की लाल कांद्याचा, जो की खरीप हंगामामध्ये त्याचं उत्पादन घेतलं जातं. मे महिना असेल, जून असेल, जुलै असेल, ऑगस्ट असेल, तर या चार हंगामामध्ये जो लाल कांदा आहे, डार्क रेड कांदा आहे, N53 आहे, राजगुरुनगर कांदा लसूण संशोधन केंद्राचा भीमा डार्क रेड आहे, तर या 4-5 जे प्रकार आहेत तर ह्या व्हरायटी तुम्ही खरीप हंगामासाठी निवडू शकता.
लागवड
मे महिन्यापासून तर ऑगस्ट महिन्यापर्यंत तुम्ही त्याचं बियाणं नर्सरीसाठी किंवा डायरेक्ट पेरणीसाठी वापरू शकता. मग याच्यात ॲग्रोस्टारचा जो लाल ताज आहे तर तोही एक प्रसिद्ध कांदा आहे. त्यानंतर N53 आहे, तर भरपूर साऱ्या कंपन्यांकडे असं बियाणं आहे. आता रब्बी हंगामात जर गेले तुम्ही तर तिथं दोन प्रकार चालतात, एक गुलाबी प्रकार चालतो आणि एक पुना फुरसुंगी प्रकार चालतो.
प्रकार चालतो.
तर पुना फुरसुंगी ही खूप प्रचलित प्रकार आहे आणि पुण्याच्याच आसपासच्या परिसरात तिचा शोध लागलेला आहे. परंतु पुना फुरसुंगीला एक समस्या येते की थोडीशी कोजळी येण्याची समस्या शेतकऱ्यांना भेडसावते आणि कोजळी आल्यामुळे जी टिकवण क्षमता आहे तर ती थोडीशी तुलनेने कमी पुना फुरसुंगीची. त्याच्या तुलनेमध्ये जर तुम्ही गेले तर भीमाशक्तीकडं, तर भीमाशक्ती हा जो प्रकार आहे तर तो साधारण गुलाबी रंगाचा आहे आणि गुलाबी किंवा भीमाशक्ती प्रकारातला जर कांदा लावला तर तुम्हाला त्याची टिकवण क्षमताही खूप चांगली मिळते. म्हणजे काही शेतकऱ्यांचा अनुभव आहे आपल्याकडं, ॲग्रोस्टारसोबत जोडलेले शेतकरी आहेत किंवा जुन्नर परिसरातले काही शेतकरी आहेत की अगदी 8-8 महिन्यापर्यंत कांदा टिकवला किंवा साठवला तर चाळीमध्ये कांदा साठवला जास्त कालावधीसाठी साठवला जातो तर तो भीमाशक्तीचा निश्चितच असतो.
तो भीमाशक्तीचा निश्चित.
ॲग्रोस्टारचं रणधीर नावाचं बियाणं आहे, ॲग्रोस्टारचं गुलाल कांदा बियाणं आहे. तर यापैकी आपण एखाद्या बियाण्याची निवड रब्बी हंगामासाठी किंवा उशिराचा रब्बी किंवा ज्याला आपण उन्हाळी कांदा म्हणतो तर त्यासाठी करू शकतो. परंतु ह्या प्रकारातला गुलाबी कांद्यातला किंवा पुन्हा फुरसुंगीतला तर इथं रोपवाटिका तयार करणं खूप गरजेचं आहे. रोपवाटिकेच्या माध्यमातून आपण पुनर्लागवड जर केली तर आपल्याला उत्पादन चांगलं मिळेल.
आता तुम्ही म्हणजे व्हरायटीबद्दल माहिती दिलीत, परंतु मला थोडा असा एक प्रश्न विचारायचा आहे की खरीपचा कांदा असेल किंवा लेट खरीप असेल त्याच्यामध्ये आपण लाल कांद्याची लागवड करू शकतो.
करू शकतो नक्कीच, नक्कीच.
ओके. आणि जे रब्बीतला कांदा जसं तुम्ही आता सांगितलं त्याप्रमाणे गुलाल असेल किंवा भीमा शक्ती असेल, ह्या कांद्याची आपण
लाल कांदा हो शक्ती असेल गुलाबी रंग किंवा तो पुन्हा फुरसुंगीचा प्रकार तो
ते टिकवण जर ज्या ज्या शेतकऱ्यांना टिकवण करायचे आहे त्यांना तो कांदा सुटेबल आहे.
करायचे तर त्यांना तोच पर्याय, बरोबर. पण आता याच्यात एक भाग आला, तुम्ही जर रब्बी हंगामामध्ये कांद्याची लागवड केली परंतु कांदा पक्वतेच्या अवस्थेमध्ये जर अवकाळी पाऊस झाला आणि त्या कांद्याच्या आपल्या कांद्या पिकाने जर पाऊस झेलला एखादा तर त्या परिस्थितीमध्ये तो कांदा टिकवण क्षमतेपासून थोडासा कमी पडू शकतो किंवा त्याची टिकवण करणं, चाळीमध्ये कांदा साठवणं हे थोडंसं टाळलं तर योग्य राहील.
बरं, हां,
जर पाऊस पडला तर कांदा पक्वतेच्या म्हणजे ज्याला आपण बल्ब डेव्हलपमेंट स्टेज म्हणतो तर त्या स्टेजला तो पाऊस नाही आला पाहिजे. जर सुरुवातीला पुनर्लागवड केल्यानंतर साधारण पहिले सुरुवातीच्या महिना दीड महिन्यापर्यंत पाऊस आला तर काय समस्या येणार नाही. अवकाळी पाऊस गेल्या 4-6 वर्षाचा जर पावसाचा पॅटर्न पाहिला तर ही समस्या येते.
येते.
मग टिकवण करायची का नाही करायची तर ते त्या पावसाच्या याच्यावर आपल्याला ठरवायला लागेल, निर्णय घेऊ शकतात नक्कीच,
म्हणजे शेतकरी त्यावेळेला डिसिजन घेऊ शकतात की पाऊस पडला आता आपल्याला साठवणूक न करता मार्केटला माल विकावा लागेल.
विकावं लागेल असं आहे.
बरं, आता तुम्ही म्हणजे या गोष्टी आपण चर्चा केल्या, पण कांदा उत्पादनामध्ये मला असं वाटतं महत्त्वाचं म्हणजे रोपवाटिका असेल तर रोपवाटिकेमध्ये वेगवेगळ्या समस्या आपण म्हणजे शेतकऱ्यांना भेडसावतात, त्याच्यामध्ये रोप मरणं असेल, म्हणजे पिळा पडणं असेल रोपांना, तर या समस्येविषयी तुम्ही काय सांगू शकता?
नक्कीच नक्कीच. रोपवाटिका बनवताना जसं आपण म्हणतो की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, मग बियाणं चांगलं पाहिजे. तर आता बियाण्याचं जे संगोपन आहे तर ते सुरुवातीला जे रोपवाटिका असते म्हणजे छोट्या मुलाचं संगोपन आपण जितकं चांगलं करतो तितकं तो हेल्दी पुढे जाऊन मोठा प्रौढ बनत असताना तो हेल्दी बनतो. तसंच इथं आपल्याला कांद्याच्या बाबतीत काळजी घ्यावी लागते किंवा कोणत्याही पिकात हाच नियम लागू होतो. बऱ्याच शेतकऱ्यांना आम्ही मार्गदर्शन करत असताना सांगतो की तुम्ही रोपवाटिकेवर लक्ष द्या. तुम्ही जी रोपं निवडताय तर ती किती गुणवत्तेची किंवा किती चांगल्या ठिकाणाहून आणताय तर त्यावर तुमचं पुढचं उत्पादन आणि उत्पादनापेक्षाही ज्या येणाऱ्या समस्या आहे त्या आपण टाळू शकतो. जसं तुम्ही बोलले की कांद्याला पीळ पडणे असेल, गळू पडणे किंवा मर रोग म्हणतो, त्यानंतर रोपं लागवड केल्यानंतर रोपांची संख्या कमी राहणं किंवा रोपं कणखर न बनणं, या सगळ्या समस्या येऊ नये म्हणून शास्त्रशुद्ध पद्धतीने आपण रोपवाटिका तयार करतो.
वर रोग होणे, हां,
बहुतांशी शेतकरी रोपवाटिका तयार करत असताना एक साधारणपणे 1 एकर कांदा लागवड करायचं तर 4 गुंठेपर्यंत आपल्याला क्षेत्र रोपवाटिकेसाठी निवडावं लागतं. मग काही शेतकरी म्हणतात एवढे 4 गुंठे अडकवण्यापेक्षा कमी क्षेत्रात मी करतो, मग ते दाटीवाटी ती रोपवाटिका बसवतात.
कमी क्षेत्रामध्ये करा,
1 एकरला आपण 2 किलोच बियाणं लागवड केली पाहिजे. रोपवाटिकेमध्ये 1 एकरसाठी जसं 4 गुंठे निवडलं तसं 1 एकरसाठी आपण 4 किलो बियाणं जर त्या 4 गुंठ्यात बसवायला गेलं तरी ते चालणार नाही. मग ती दाटी झाली की समस्या वाढल्या, हे त्याच्या मागचं कारण आहे. मग आता ते होऊ नये म्हणून काय करायचं तर रोपवाटिकेचा जो बेड बनवतो आपण तर तो गादीवाफा असला पाहिजे. कारण बघा तुम्ही रोपवाटिकेचा जो सगळा हंगाम आहे तर तो बहुतांशी पावसाचा टाईम आहे. जर पाऊस जास्त पडला किंवा अति पाणी झालं तर त्याचा निचरा होणं गरजेचं आहे, म्हणून आपल्याला तो गादीवाफा बनवला पाहिजे. गादीवाफ्याची जी रुंदी आहे तर ती साधारणपणे 1 मीटर ते 1.25 मीटरपर्यंत असली पाहिजे. त्याला कारण असं की गादीवाफ्याच्या ह्या बाजूला बसलं तर मजूर कोणताही पण त्याचा हात निम्म्या बेडपर्यंत जाईल आणि त्या बाजूच्या बसलेल्या मजुराचा हात निम्म्यापर्यंत येईल.
तो निम्म्यापर्यंत आंतरमशागतीसाठी
म्हणजे आंतरमशागत करायची. मग तुमचं गवत काढणे असेल, खुरपणे असेल, आळवणी असेल किंवा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्या करणं शक्य होतं. आता त्या बेडची जी लांबी आहे तर ती लांबी कशी ठरवायची तर आपल्या जमिनीचा ढाळ किती आहे किंवा उतार किती आहे, पाणी चांगलं बसेल तर तोपर्यंत आपण ती लांबी वाढवू शकतो.
वाढू शकतो.
3 मीटरपासून तर 5 मीटर 10 मीटरपर्यंत ती लांबी आपण नेऊ शकतो, त्यापेक्षा जास्त आपण नेली नाही पाहिजे. आणि गादी वाफ्यावर रोपं लावत असताना रेषा पाडून आडव्या रेषा पाडायच्या, ज्यामध्ये 5 सेंटीमीटरचं अंतर ठेवायचं. साधारणपणे आपलं एक बोट पूर्ण बसेल असं 5 सेंटीमीटर अंतर ठेवून रेषा पाडायच्या आणि जशी रांगोळी टाकतो त्या पद्धतीने आपल्याला ते बी टाकायचं. त्या रेषांमध्ये ते बी टाकलं की त्याच्यावर आपल्याला मातीने जास्त मातीचा थर द्यायचा नाही, फक्त आपण साधारणपणे त्याच्यावर हात फिरवायचा जेणेकरून बी माती आड होईल. आणि ज्यावेळेस गादी वाफ्याला पाणी सोडणार त्यावेळेस ते पाणी एकदम हलकं पाणी पहिले सोडायचं, जे की गादी वाफ्यात भरत भरत येईल आणि वरच्या वाफ्यावर ते पाणी येईल, म्हणजे बी पण आपल्या एका बाजूला जाणार नाही आणि आपल्या गादी वाफ्याची जी काही रचना केली आपण तर ती कायमस्वरूपी राहील. पहिल्या पाण्यात हे आपण सांभाळलं की नंतरच्या पाण्याला तुम्ही थोडंसं पाण्याचा फोर्स वाढला, जास्त पाणी झालं तर ती समस्या येत नाही. पहिल्या वेळेला आपल्याला ही काळजी घ्यावी लागते. मग ह्या गोष्टी केल्यानंतर जे आळवणी असेल, आंतरमशागत असेल, ह्या करू शकतो. मग पीळ पडण्याची समस्या, मर रोगाची समस्या ह्या टाळू शकतो. आणि जेवढं चांगलं दर्जेदार रोप आपण बनवू, 45 दिवस आपण त्याला वेळ देतोय, परंतु ते रोप चांगलं बनलंय का नाही हे पण बघणं गरजेचं आहे. म्हणजे चांगल्या रोपाची ओळख कशी करायची, तर कांद्याच्या वरती जी पात असते तर त्याला साधारण खाली गाठ आलेली पाहिजे. जर खाली गाठ नसेल आणि पूर्णच्या पूर्ण काडी असेल तर मग काय होतं, तुम्ही पुनर्लागवड करायला जाता, ते रोप सेट होत नाही, तुमचं रोप वाया जातं.
बरोबर बरोबर,
मग तुम्ही म्हणता मी 2 किलोची नर्सरी बनवली होती, 4 गुंठ्यात नर्सरी केली, पण माझं 1 एकर झालंच नाही.
झालंच नाही. बरोबर,
तर ते 1 एकर होण्यासाठी आपल्याला थोडी हलकी गाठ असलेलंच रोप निवडायचं. ती गाठ मोठी झाली तरी ते रोप चालत नाही, मग ते पुढं कांदा बनत असताना त्याला समस्या येतात. आणि ती गाठ जर नसेल आणि फक्त काडी असेल तरी ते सेट होत नाही, कदाचित ते वाया जातं किंवा मग आपल्याला तिथं गॅप फिलिंग करावं लागतं. तर या गोष्टींची काळजी घेतली, नर्सरी शास्त्रशुद्ध पद्धतीने बनवली तर निश्चितच आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो.
चांगला उत्पादन घेऊ शकतो. म्हणजे ती तुम्ही जी गाठ म्हटली ती लागवडीसाठी सुद्धा चांगली राहील, म्हणजे सोपी जाते, लागवड पण चांगल्या प्रकारे होऊ शकते.
सोपे जातं, सोपं जातं मजुरांना. अगदी बरोबर, अगदी बरोबर.
बरोबर बरोबर. म्हणजे या सर्व गोष्टींचा आपण जो आहे, जो आपण 25 मेट्रिक टन उत्पादन म्हणतो त्या याच्यासाठी या सर्व गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत.
महत्त्वाचे आहे, अगदी महत्त्वाचं.
नर्सरी ही अगदी खूप महत्त्वाची आहे आणि चांगलं रोप, सशक्त रोप असेल तरच आपण उत्पादन चांगल्या प्रकारे घेऊ शकतो.
घेऊ शकतो, घेऊ शकतो.
खूप खूप धन्यवाद तेजस सर. कांदा उत्पादन तंत्रज्ञानाविषयी तुम्ही खूप चांगली माहिती या ठिकाणी शेतकऱ्यांना सांगितली आहे. निश्चितच या माहितीचा उपयोग जो आहे तो महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना होणार आहे आणि त्यांचं जे कांद्याचं उत्पादन आहे ते वाढीसाठी ह्या जे काही तंत्रज्ञान आहे याचा उपयोग करून ते निश्चितच आपलं जे काही उत्पादन आहे ते वाढवणार आहेत. तर शेतकरी बंधूंनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ॲग्रोस्टारच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला सांगा आणि इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा.